Good morning friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल मराठी व्लॉगर दीपालीवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. आणि काल आमच्या इकडे ना खूप पाऊस आला, तर मला कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाच्या इकडे जास्त पाऊस आला, कारण की काल आहे ना आमच्याकडे भरपूर पाऊस आला. आणि परवाच्या दिवशी आहे ना अमरावतीला खूप पाऊस आला होता. ते मी शूट करणं विसरली, कारण की आहे ना तनिष्काला म्हणजे खेळत होती तनिष्का ताईसोबत, तर मी ते शूट घेत होती आणि तेवढ्या मिनिटामध्ये मग पाऊस खूप चांगला येऊन गेला. तर बस आता कालच आम्ही घरी आलो आणि काल खूप दगदग झाली, त्याच्यामुळे मी लवकर स्वयंपाक केला, जेवणं केलं आणि झोपून गेलो. आणि आज सकाळी काय झालं माहिती आहे का, की सकाळी साडेसहा वाजतापासून आहे ना लाईट गेलेली होती, तर त्याच्यानंतर आत्ता लाईट आलेली आहे आणि आता वाजलेले आहे सकाळचे साडेदहा. तर स्वयंपाक करण्याचा विचार होता, पण कसं आहे वेळ लागणारच आहे स्वयंपाकाला. तर पप्पांनी म्हटलं अगोदर नाश्ता करून घे, त्यानंतर निवांत लागलं तर स्वयंपाक बनवशील. तर विचार केला की आता काय बनवायचं नाश्त्यामध्ये, कारण की पोहे ढोकळा खाऊ हे दोघंजणं बोर झाले. तर हे परवाच्या दिवशी आहे ना डीमार्टमध्ये गेले होते अमरावतीला, तर तिथून किराणा आणला, त्याच्यानंतर मग मॅगीचे पॅकेट पण आणले होते. तर म्हटलं चला आज मस्तपैकी यांच्यासाठी मॅगीच बनवते, कारण की खूप दिवस झाले आम्ही मॅगी खाल्ली नाही. आम्ही म्हणजे यांनी खाल्ली नाही, कारण की तसं पण मला आहे ना मॅगी अजिबात आवडत नाही. तर मी आहे ना माझ्यासाठी बघणार रव्याचा ढोकळा बनवणार आणि यांच्या तिघांसाठी मग मॅगी बनवून देते. मॅगीमध्ये टाकण्यासाठी इथे मी टमाटर चिरून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर एक कांदा चिरून घेतला आणि दोन हिरवी मिरची चिरून घेतली, कारण की पप्पांना आहे ना तिखट खूप आवडते आणि महत्त्वाचं म्हणजे हिरवी मिरची खूप आवडते, म्हणून मी आहे ना मॅगीमध्ये आज हिरवी मिरची पण टाकणार आहे. आता मग फ्रेंड्स, आता मॅगी अगोदर आई आणि पप्पांना आणि यांना बनवून दिली, यांचं खाणं झालेलं आहे. आणि मी सांगितलं होतं की पण मला मॅगी आवडत नाही, तर मी माझ्यासाठी आहे ना रव्याचा ढोकळा बनवणार आहे, जो मला माझ्या ताईने सांगितला, कारण की माझी ताई आहे ना खूप छान रव्याचा ढोकळा बनवते आणि त्याला आहे ना स्पंज खूप छान येतो. पण आज असं झालं की जो मी रव्याचा ढोकळा बनवला ना तो अजिबात जमला नाही, म्हणजे जमला पण फुगला नाही, त्याला स्पंज आलेला नाही आहे, कारण की त्याच्यामध्ये सोडा कमी टाकला गेला. तर माझ्या ताईने सांगितलं होतं बस सोडा त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं जास्त पाहिजे, म्हणजे त्याने काय होतं माहिती आहे, रव्याचा जो ढोकळा आहे ना याला स्पंज खूप छान येतो. त्याच्यानं माझ्याच्याने आहे ना रव्याच्या ढोकळ्यामध्ये सोडा कमी पडला, त्याच्यामुळे आहे ना जास्त फुगला नाही, पण छान आलेला आहे. तर याला मी आता तडका देऊन दिलेला आहे. तडक्यामध्ये मी आहे ना जिरं, मोहरी, कढीपत्ता, त्याच्यानंतर मग तीळ घेतली. तर आणि तिळाने आहे ना ढोकळा खूप छान लागते, म्हणून मग मी आहे ना तीळ आपल्या ढोकळ्यामध्ये तीळ टाकले. तर आता सर्वांचा नाश्ता झालेला आहे, माझा नाश्ता राहिला होता. अगोदर मी आहे ना तनिष्काची मालिश करून दिली, आंघोळ करून दिली, तिची तयारी करून दिली, त्याच्यानंतर ती आता झोपलेली आहे. आणि त्याच्यानंतर मग मी आता माझ्यासाठी ढोकळा बनवला. तर अगोदर मी यांना नाश्ता करून घेते. तर अशा प्रकारचा ढोकळा झालेला आहे आणि मी माझ्या ताईला सांगितलं, पण काय जमलं, फर्स्ट टाईम बनवला त्याच्यामुळे थोडासा चुकला, पण नेक्स्ट टाईम जेव्हा बनवणार ना मी तेव्हा आणखीन जास्त सोडा टाकणार त्याच्यामध्ये.
तर फ्रेंड्स, बाहेरचं वातावरण कसं होतं माहिती आहे का की बा कधी ऊन तपते, कधी पाऊस येते आणि कधी कधी आहे ना खूप अशी गरमी पण होते. त्याच्यामुळे आपली जी स्किन आहे ना हे खूप चिपचिपी होते. आणि यावेळेस जर आपण जर मेकअप केला ना तर आपला जो मेकअप आहे ना हा पण पूर्ण उतरतो. तर त्याच्यासाठी मी आहे ना हे नवीन फेसवॉश आणलेलं आहे जे राईसपासून बनलेलं आहे. आणि हे जे फेसवॉश आहे ना हे वेगळंच ग्लो देते आपल्या चेहऱ्यावर, का कारण की हे बनलेलं आहे तांदूळापासून. आणि तुम्हाला माहिती नसेल तर अगोदरचे जे लोक होते ना, म्हणजे ज्या बाया होत्या ना, त्या काय करत होत्या की बा तांदूळाची आहे ना पेस्ट तयार करत होते आणि ते लावत होते आपल्या चेहऱ्याला, कारण की अगोदर आहे ना असे फेसवॉश वगैरे काहीच नव्हतं. पण आता कसं आहे, मार्केटमध्ये आपल्याला सर्व विकत मिळते. तर आता मामाअर्थवाल्यांनी काय केलं की बा तांदूळापासूनचं एक फेसवॉश तयार केलेलं आहे आणि हे फेसवॉश आहे ना हे इतकं छान आहे आणि याचा जो सुगंध आहे ना हा पण खूप छान आहे. तर तुम्हाला हे जर फेसवॉश घ्यायचं असेल तर याची लिंक आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देणार, त्या लिंकवरून तुम्ही हे फेसवॉश घेऊ शकता. आणि जर तुम्ही माझा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळेल. आणि माझा कुपन कोड आहे Deepali two zero two four. आणि हे फेसवॉश आहे ना तुम्ही मामाअर्थच्या ॲपवरून पण घेऊ शकता, कारण की मामाअर्थचा एक स्वतःचा ॲप आहे आणि वेबसाईट पण आहे, म्हणजे तिथे येणाऱ्या सेल आणि ऑफरबद्दल तुम्हाला सर्वात अगोदर माहिती मिळेल. आणि हे फेसवॉश तुम्हाला मिळून जाणार आहे नायका, Flipkart, Amazon, Purplle आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जवळच्या स्टोअरवर पण. आणि तुम्हाला माहिती आहे काय, मामाअर्थ हे एक इंडियन ब्रँड आहे, प्लॅस्टिक पॉझिटिव्ह ब्रँड आहे. म्हणजे जेवढं प्लॅस्टिक हे यूज करतात ना त्याच्यापेक्षा जास्त प्लॅस्टिक हे रिसायकल करतात. किती चांगली गोष्ट आहे ना.
आणि तसं पण तुम्हाला तर माहितीच आहे की बा मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट आहेत ना हे खूप छान असतात, केमिकल फ्री असतात.
आणि मामाअर्थ आहे ना हे तुमचे म्हणणे नेहमीच ऐकते. आणि जेव्हा पण तुम्ही मामाअर्थचे कोणते पण प्रोडक्ट यूज करता ना तर तिथे आहे ना तुमचा फीडबॅक द्यायला विसरू नका, कारण की तुमच्या मतांच्या आधारावरच आहे ना त्यांनी त्यांचं अनियन शॅम्पू आहे ना हे इम्प्रूव्ह केलेलं आहे. याशिवाय ना मामाअर्थ हे आपल्यासाठी नेहमी चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट देण्यासाठी आहे ना रिसर्च करतच राहते. आणि त्यासोबत आहेत ना मामाअर्थ हे त्यांचे प्रोडक्ट आहेत ना अपग्रेड पण करत राहतात. चला तर मग फ्रेंड्स, आत्ताच नाश्ता झाला माझा आणि खूप छान ढोकळा झाला होता. फक्त स्पंज नव्हता आला पण चवीला खूप छान झाला होता. तर बस आता ना जेवण तर कोणाला करायचं नाही आहे, वेळ आहे जेवण करायला. तर म्हणून मग अगोदर मी काय करते, गॅस वटा पूर्ण क्लीन करून घेते आणि फक्त माझे भांडे घासायचे आहेत तर ते घासून घेते. आणि आज मी आहे ना एक नवीन डिश बनवणार आहे. कोणती बनवणार आहे हे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर अगोदर मी आहे ना गॅस वटा क्लीन करून घेते, त्यानंतर मग तुम्हाला सांगणार मी आज कोणती डिश बनवणार आहे. तर खूप दिवस झाले होते की मी जो आमचा गॅस वटा आहे ना हा आहे ना साबुननी छानपैकी घासलाच नव्हता आणि त्याच्यामुळे आहे ना पूर्ण त्या भिंतीवर आहे ना असे तेलाचे असे चिकट डाग पडलेले होते. तर म्हणून मग आता मी आहे ना पूर्ण ते पूर्ण साबुननी आहे ना पूर्ण गॅसवटा घासून घेत आहे. आणि जी गॅसची शेगडी पण आहे ना हे आहे ना थोडीशी कसं चहा सांडतो माझ्याच्याने खूप वेळा, तर ते फक्त मी काय करत असते पुसून घेत असते, पण आहे ना घासणं लवकर होत नाही, कारण की आता तुम्हाला माहिती आहे बा तनिष्का आहे ना खूप लहान आहे आणि ती लवकर उठते, तर त्याच्यामुळे आहे ना अर्धवट माझे खूप वेळा कामं होतात.
तर म्हटलं चला आता तनिष्का आहे ना छानपैकी झोपलेली आहे. तर आज आहे ना थोडासा वेळ मला वेळ पण होता, तर म्हणून मग आज मी आहे ना पूर्ण जे गॅस शेगडी आणि जो गॅस वटा आहे ना हा पूर्णपैकी साबुननी पूर्ण क्लीन करून घेत आहे. तर चला मग आता जो गॅस वटा आहे ना हा क्लीन करून झालेला आहे. तर अगोदर मी मी कशी करायची माहिती आहे की, की रोज जो माझा गॅस वटा आहे ना हा क्लीन करत होती, म्हणजे साबुननी छानपैकी घासत होती. पण आता इतका वेळ मला मिळत नाही आहे, तर मी काय करत आहे चार पाच दिवसानंतर मग माझा जो गॅस वटा आहे ना हा पूर्ण स्वच्छ घासून घेत असते. आणि दुसरीकडे इकडे आई आहे ना, आईने कपडे टाकले होते धुयाला, तर हे कपडे आता बाहेर वाळू घालून देत आहेत.
चला तर मग फ्रेंड्स, गॅसचा वटा आहे ना हा क्लीन करून झालेला आहे. फक्त माझे नाश्त्याचे भांडे घासायचे राहिले, तर मी थोड्या वेळानंतर घासणार, ते इथेच ठेवलेले आहेत मी. पण त्याच्या अगोदर मी आहे ना आज मी तुमच्यासोबत डिश शेअर करणार आहे. ते डिश तुम्हाला सांगून देते मी कोणती बनवणार आहे. तर आज मी बनवणार आहे मुंगाच्या डाळीची पातोळीची भाजी. तर ती कशी बनवणार हे तुम्हाला नंतर सांगणारच मी. पण त्याच्या अगोदर मी ही जी मुंगाची डाळ आहे ना हे दोन तीन पाण्याने धुवून घेते, कारण की आईने आहे ना याला पावडर लावलेली आहे. तर याची आहे ना पावडर निघाली पाहिजे म्हणून मी आहे ना दोन तीन पाण्याने ही डाळ धुवून घेते. आणि डाळ लवकर शिजली पाहिजे, म्हणजे मुरली पाहिजे, त्याच्यासाठी मी आहे ना इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे. गरम पाणी झालेलं आहे, फक्त डाळ धुवायची राहिली. आणि कसं आहे, गरम पाण्याने ना कोणती पण डाळ आहे ना ही लवकर मुरून येते. कोणती पण हरभऱ्याची, तुरीची, मुगाची, उडदाची कोणती पण डाळ आहे ना जर पा गरम पाण्यामध्ये टाकली ना तर ती लवकर मुरून येते. तर म्हणून मग आता कसं नाश्ता खूप वेळचा झालेला, यांचा माझा राहिला होता, तर मला खूप उशीर झाला. तर आता वाजलेले आहेत साडेबारा, पाऊण होत आहे. तर जेवण समजा दोन अडीच वाजता करू आम्ही. तर त्याच्यासाठी आहे ना डाळ लवकर मुरली पाहिजे म्हणून मग मी आहे ना गरम पाण्यामध्ये आता याला भिजू घालते आणि त्याच्यानंतर मग भांडे घासून घेणार. तर चला आता सर्वात अगोदर ही जी डाळ आहे ना ही स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुवून घेते. हे बघा, ही पावडर आहे ना ही अशी निघून जाते पूर्ण, कारण की कसं आहे पावडर लावलेली असते. आणि पावडर कशासाठी लावतात हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे. कारण की जर आपण कोणत्या पण डाळीला, गव्हाला जर पावडर लावली ना त्याच्यामध्ये कोणताच किडा होत नाही. त्याच्यामुळे मग आई आहे ना पावडर लावून ठेवत असतात. आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ याला आता धुवून घेते मी, कारण की याच्यामध्ये पावडर आहे ना ही निघतच आहे, पूर्ण पांढरं पांढरं निघत आहे डाळीचं. चला तर मग आता दोन तीन पाण्याने आहे ना ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याच्यामधलं हे पण पाणी मी ना काढून घेते. आणि त्याच्यानंतर मग इकडे केलेलं आहे मी गरम पाणी, तर ते गरम पाणी टाकून देते मी आता गंजामध्ये. आणि दोन तासासाठी ही डाळ अशीच मुरू देते, कारण की कसं आहे मुरल्यानंतरच आपली जी डिश आहे ना ही छानपैकी बनणार आहे. तर फ्रेंड्स, असं वाटलं की बा आता सर्व कामं झाल्यानंतर भांडे घासून घेते, त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करते, कारण की आता वाजलेले आहे सव्वा दोन. आणि पण कशाचं किचनमध्ये आली, भांडे घासायला घेतले आणि इतका त्रास सुरू झाला की सांगू नाही शकत. कारण तुम्हाला सांगून देते, बेसिंगचा जो आमचा पाईप आहे ना तो खालून पूर्ण निघाला आणि पूर्ण किचनच्या तिथं जी जागा आहे ना तिथं सर्व पाणी घुसलेलं आहे. तर आता तिथलं मला पूर्ण सामान काढावं लागणार, पूर्ण क्लीन करावं लागणार, त्याच्यानंतर मग स्वयंपाक करावा लागणार.
पण भांडे कुठं घासायचं ह्या आता मला टेन्शन येतं.
टेन्शन घेऊ नको, दहा मिनिटांनी करून देतो.
बरं ठीक आहे, चला तुम्हाला हो ना ते खार मला
कारण ते पूर्ण साफ करावं लागेल मला आता. पूर्ण पाईपलाईन साफ, हां ते पूर्ण पाईपलाईन साफ करावं लागेल, त्याच्यानंतर मग ते चालू होणार.
हो ना, एक आज खूप मोठं नुकसान झालं. <laughs> नाही
प्रॉब्लेम झालाच आहे, आता काय करू शकतो आपण त्याला?
मग तेच ना, काम मी दुसरं करायला चालली होती, तिसरंच काम निघालं. ते एखाद्या वेळेस होतेच, कोणाकोणासोबत असं होते, मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्यासोबत आहे ना जेव्हा असं वाटतं की नाही बा आता आराम करायचा आहे, कारण की खूप थकलेली आहे मी, माझ्या आहे ना हातपाय खूप दुखत आहेत, तर असं वाटतं की चला बा आज आराम करते मी. पण कशाचं त्या दिवशी माझ्या मागे इतके सारे कामं लागतात, काही ना काही कामं चालूच असतात. आणि ज्या दिवशी म्हणजे काही काम नसते ना त्या दिवशी काहीच होत नाही लागलं तर, म्हणजे स्वयंपाक लवकर होतो, नाश्ता पण होऊन जातो, सर्व कामं होतात. त्या दिवशी असं माझ्यासोबत कधीच घडलेलं नाही आहे. पण आज बघा आता सव्वा दोन अडीच वाजत आहे, माझा स्वयंपाक पण राहिला, भांडे पण घासायचे राहिले. आज विचार केला होता की जे फर्श आहे ना हे पूर्ण पुसून घेणार मी, पूर्ण घर क्लीन करणार, पण आज ते पण माझ्याच्याने काम झालं नाही, कारण की माझं आहे ना डोकं आणि म्हणजे हातपाय दुखत आहेत. तर आज आता विचार करत आहे, अरे यार तनिष्का पण उठली आता, आता तिला पण घ्यावं लागणार. आता सांगा इकडचं काम करू की मी तिला बघू, स्वयंपाक पण राहिला तर बघते अगोदर तिला घेते मी, तिचं जे तिला दूध पाजून देते, त्याच्यानंतर मग इकडचं पूर्ण ते आहेत ना तिथले डबे सर्व काळा लागतात. ते ते माठ आहे ना तो आता कसं आम्ही भरत नाही आहे, तर त्याच्यातून आहे ना पाणी गळत आहे, तर बघते तो माठ आता बाहेर नेऊन ठेवते मी आणि तिथलं पूर्ण क्लीन करून घेणार. अगोदर हँडवॉश करते, कारण की भांडे घासायला घेतले होते मी. बस भांड्यातलं जे पाणी आहे ना हे बेसिनमध्ये टाकलंच होतं, तर पाईप आहे ना हा पूर्ण निघाला, पाईपच निघून गेला तो. तर त्याच्यामुळे भांडे पण राहते ना आता घासायचे. आणि आता विचार करत आहे, तर आता यांनी तर म्हटलं की दहा मिनटामध्ये मी करून देतो, तर बघते आता भांडे असेच राहू देते आणि स्वयंपाक नंतर करते. अगोदर मी ना तनिष्काला घेते. जाऊ दे आता तनिष्का पुन्हा झोपली, उठली होती पण आता पुन्हा आईने तिला झोका दिला तर ती झोपलेली आहे. तर चला अगोदर मी ना इथलं सर्व आवरून घेते, सर्व क्लीन करून घेते तिथली जागा, डब्बे काढावं लागणार, सर्व काढावं लागणार आहे तिथलं. आणि त्याच्यानंतर मग क्लीन झाल्यानंतर मग भांडे जमा करून ठेवते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी करणार. चला तर आता इथे मी आहे ना सर्व क्लीन करत होती, तर सर्व पाणी पाणी झालेलं आहे इकडे. तर इथे मला दिसलेली आहे सापाची सई, म्हणजे सापाचं पिल्लू. तर
आता सर्व आवरायचं आहे, तुम्ही बघू शकता. हां, सापाची सैनिकाला जिवंत आहे, तर आता हिला मला बाहेर नेऊन टाकायचं आहे, कारण की कसं आहे, कोण्या पण कोपऱ्यात ही धसू शकते आणि कशी घरामध्ये आली हे आम्हाला पण माहिती नाही आहे. हे डब्याच्या मागं दिसली आम्हाला सापाची सई. चला तर मग सर्वात अगोदर आता हिला बाहेर नेऊन टाकते मी, नाही तर ही आणखीन कोण्या पण कोपऱ्यात चालली जाणार.
सापाची सई आहे ना हे बाहेर नेऊन टाकून दिली मी. आता इथलं सर्व क्लीन करून घेते. तर आता इकडे आहे ना जी आपली मुगाची डाळ आहे ना हे छानपैकी भिजलेली आहे. तर आता याला मी आहे ना मिक्सरच्या पॉटमध्ये पूर्ण बारीक करून घेते.
तर फ्रेंड्स, आजची रेसिपी आहे ना मी तुम्हाला दाखवू शकणार नाही, कारण की जी भाजी मला बनवायची होती ती आता बनणार नाही आहे. आता आईच्या पद्धतीने भाजी बनणार आहे. तर म्हणजे कसं आहे, याची पेस्ट हे या पण भाजीमध्ये लागणार आहे आणि जे मी भाजी बनवत होते ना त्याच्यामध्ये पण लागणार आहे. तर आता ही डाळ मी बारीक करून घेतली. इकडे आईने ना कढईमध्ये कांदा आता फ्राय करून घेत आहे, त्यामध्ये टाकलेला आहे लसूण अद्रकचा पेस्ट आणि टमाटा पण पूर्ण बारीक करून घेतलेला आहे. आता हे तेलामध्ये छानपैकी झाल्यानंतर मग आई पुढे काय आणखी कसं करते ते तुम्हाला दाखवणार आहे मी.
तर आता तनिष्का झोपलेली आहे, तर विचार केला की बा चला आता ताई भाजी बनवत आहे आणि तनिष्का झोपेपर्यंत मग मी यांना दुसरीकडे पोळ्या पण टाकून घेते. आणि मी यांना पूर्ण ओट्याखालचं आहे ना पूर्ण क्लीन करून घेतलं होतं. त्याच्यानंतर मग आता हे आहे ना तो जो पाईप होता ना जो निघालेला होता बेसिंगचा, तो पाईप आता स्वच्छ धुवून त्याला आता जोडून देत आहेत. चला आता मग फ्रेंड्स बस आत्ताच आमचे जेवणं झाले आणि आम्हाला इतकी भूक लागली होती की आईने जी भाजी बनवली ना मी त्याचं पण शूट घेऊ नाही शकले. आता तुम्ही म्हणसाल सकाळी तर मॅगी खाल्ली, पण आम्हाला जेवण करायला चार वाजले म्हणून मग सर्वांना भूक लागली होती. आणि तुम्ही बघू शकता त्याच्यामुळे मी गॅस वटा पण क्लीन नाही केला. अगोदर आम्ही सर्वांनी जेवण करून घेतले, त्यानंतर मग आता मी गॅस वटा क्लीन करणार, भांडे पण घासायचे राहिले माझे. तर बेसिनचा जो पाईप होता ना यांनी सरळ करून दिला मला. त्यानंतर मी तिथलं सर्व क्लीन करून घेतलं आणि बस आता तिथं जे सामान होतं ते लावायचं आहे, पण त्याच्या अगोदर मी आहे ना गॅस वटा क्लीन करून घेते आणि भांडे घासून घेते. तर आई आहे ना भाजी बनवेपर्यंत म्हटलं काय करायचं, तर इथलं जेव्हा मी क्लीन केलं ना त्याच्यानंतर मग मी आहे ना पूर्ण घर पण पुसून घेतलं. खूप उशीर झाला कारण की सकाळी पुसायचं होतं पण सकाळी झालंच नाही, त्याच्यामुळे मग आता म्हटलं चला आता किचन पुसत आहे तर सर्व घरच पुसून घेते. तर सर्व पुसून घेतलेलं आहे. तर बस आता लवकर लवकर भांडे घासून घेते, गॅस वटा क्लीन करून घेते. असं आहे आम्हाला चार वाजता आम्ही जेवण केलं, तर आता वाजलेले आहेत पावणे पाच. तर बस आता लवकर लवकर करते ते. तर आई गेलेले आहेत बाहेर, आज काय बिशी काढणं आहे त्यांच्या मैत्रिणीकडे, म्हणून मग आई तिकडे गेलेले आहेत. तनिष्का झोपलेली आहे, पप्पांनी पण अंग टाकलं थोडा वेळ. तर चला आता हे पण आराम करत, मी पटकन आवरून घेते, त्यानंतर मग मी पण आराम करणार.
तर मी यांना सकाळी जो गॅस वटा आहे ना हा पूर्ण क्लीन करून घेतला होता. पण कशाचं आपण जेव्हा पण किचनमध्ये कोणतं पण काम करतो ना तर गॅस वटा हा खूप खराब होतो. तर पुन्हा मला आता आहे ना पूर्ण गॅस वटा हा क्लीन करावा लागणार. त्याच्यानंतर मग जेवढे पण जेवणाचे भांडे होते ना ते सर्व भांडे मी आता पूर्ण घासून घेते, कारण की आज आहे ना भरपूर भांडे निघाले घासायला. चला तर मग फ्रेंड्स भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.